मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासादायक बातमी स्पष्ट करत आहे. तर चला आजच्या बातमीचे स्पष्टीकरण करूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी ब्रेकिंग न्यूज, फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट पंच्याऐंशी आले महत्वाचे अपडेट. या संदर्भामध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्वपूर्ण आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज आहे फिटमेंट फॅक्टरच्या संदर्भात. आठव्या वेतन आयोगातील वेतन गणनेसाठी वेतन गुणक फॅक्टर सरकारने केला निश्चित, शासनाकडून फिटमेंट फॅक्टर निश्चित. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मीडिया किंवा मीडिया रिपोर्टनुसार आठव्या वेतन आयोगातील अंमलबजावणीनंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात इतक्या टक्क्याने वाढ होण्याची शक्यता आहे. तज्ज्ञांच्या अंदाजानुसार फिटमेंट फॅक्टर हा दोन पॉईंट सहा ते दोन पॉईंट पंच्याऐंशी दरम्यान असू शकतो. मागच्या वेळी कर्मचाऱ्यांच्या पगारात चोपन्न टक्के वाढ झाली होती. चला तर मग खालील बातमी जाणून घेऊया. यावेळी पगारात किती वाढ होईल? बजेटच्या दिवशी द्रौपदी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आपल्या निवेदनात सांगितले की आमच्या सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी आठव्या वेतन आयोग स्थापनेचा निर्णय निश्चित घेतला आहे. कर्मचारी साठी अत्यंत फायदेदायक निर्णय घेतला असून केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी काही दिवसापूर्वीच सांगितले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आठव्या पे कमिशनच्या स्थापनेसाठी मंजुरी दिली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आपल्या बजेट सत्रातील विशेष भाषणात सांगितले की आठव्या सेंट्रल पे कमिशनमुळे पुढील काही वर्षात कर्मचाऱ्यांच्या पगारात निश्चित भरघोस वाढ होणार आहे आणि लवकरच हा निर्णय लागू होणार आहे. आणि म्हणून आठव्या केंद्रीय वेतन आयोगातील सरकारी कर्मचारी, सैन्य कर्मचारी आणि पेन्शनधारक यांच्यासाठी एक मोठी भेट आहे. या आयोगाच्या अंमलबजावणीमुळे अंमलबजावणीमुळे पगारातील असमानता दूर होईल आणि वाढत्या महागाईशी सामना करण्यास मदत होईल. अंदाज आहे की केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या पगारात चांगली वाढ होईल. आठव्या सेंट्रल पे कमिशनची मंजुरी मिळाल्यानंतर सर्व केंद्रीय कर्मचारी त्यांच्या पगारात पगारवाढीबाबत उत्सुक आहेत. त्यांच्या पगारात किती वाढ होईल हे फिटमेंट फॅक्टर वरून निश्चित आहे. उदाहरणार्थ सातव्या सेंट्रल पे कमिशन मध्ये दोन पॉईंट सत्तावन्न हा फिटमेंट फॅक्टर ची शिफारस केली होती. यामुळे किमान वेतन हे सात हजाराहून अठरा हजारावर करण्यात आले. यावेळी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात तब्बल चोपन्न टक्के वाढ झाली. मात्र सातव्या वेतन आयोगाकडून पूर्वनिर्धारित किमान वेतन प्रत्यक्ष वाढ ही चौदा पॉईंट तीन टक्के होती आणि एका रिपोर्टनुसार सर्वाधिक प्रत्यक्ष वाढ सहाव्या सेंट्रल पे कमिशन मध्ये झाली होती. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात चोपन्न टक्के वाढ झाली होती. दुसऱ्या सी पी सी मध्ये सर्वात कमी म्हणजे चौदा पॉईंट दोन टक्के वाढ झाली होती. मीडिया रिपोर्टनुसार आठव्या पे कमिशन साठी अंमलबजावणी नंतर सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात पंचवीस ते तीस टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. जाणकारांनी आणि मीडियाने आणि अर्थतज्ञांनी असे म्हटले आहे की फिटमेंट फॅक्टर हा दोन पॉईंट पंच्याऐंशी असेल, म्हणजेच तो दोन पॉईंट सहा ते दोन पॉईंट पंच्याऐंशी च्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे आणि शंभर टक्के दोन पॉईंट पंच्याऐंशी हा निर्धारित फिटमेंट फॅक्टर हा शासनाने निर्धारित केला असून त्या, त्या संदर्भाने वेतन निश्चिती करण्यात येणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.